तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Akot शहरातील अमीनपुरा भागात राहणारे वयोवृद्ध अनंता शिवराम वानखडे, वय 80 वर्ष, यांना अकोट नगरपालिकेअंतर्गत सन 2012मध्ये रमाई आवास योजनेचा लाभ मिळाला होता. वयोवृद्धाचा मुलगा विनायक वानखडे हा अपंग असून दवाखान्यात जाण्यासाठी त्याने राष्ट्रवादीचे अकोला जिल्हाध्यक्ष मोहम्मद बदरुजमा व माजी नगरसेवक अफजल खान, आसिफ खान यांचेकडून 1 लाख रुपये उसने घेतले होते. त्यांनीच या घरावर कब्जा केल्यामुळे घराचा मालक असणाऱ्या वृद्ध नागरिकाला मोठा मनस्ताप सहन करावा लागत आहे. सदर घराचा मालक वयोवृद्ध अनंता वानखडे यांनी अफजल खान यांना तू माझ्या घरामध्ये भाडेकरू का ठेवतोस? त्यावर त्याने तुझ्या मुलाने मला व्याजाचे पैसे दिले नाहीत म्हणून घर मला विकले असल्याचे सांगितले. दरम्यान या वयोवृद्धाने सावकाराच्या ताब्यात असलेलं घर मिळवण्याकरिता अकोट शहर पोलिसांना 15 जुलै 2025 रोजी अफजल खान, आसिफ खान, मोबीन खा, बशीर खा व रमजान शेख, मोहम्मद बद्रुजमा यांनी माझ्या घरी येऊन दबाव टाकून अश्लील शिवीगाळ केली, यांच्याविरुद्ध तक्रार दाखल केली आहे. घरावर ताबा करणारा अफजल खान, आसिफ खान व दबाव तंत्राचा वापर करणारा राष्ट्रवादी काँग्रेसचा अकोला जिल्हाध्यक्ष मोहम्मद बद्रुजमा व इतरांवर कायदेशीर कार्यवाही करून माझे घर माझ्या ताब्यात मिळवून द्यावे व मला न्याय द्यावा, अशी मागणी वयोवृद्ध अनंत वानखडे यांनी अकोट शहर पोलिसांना दिलेल्या तक्रारीत केली आहे. MCN news मराठीकरिता विशाल आगरे, अकोट शहर प्रतिनिधी.
मी अनंता शिवराम वानखडे, राहणार आमीनपुरा, अकोट. मी 80 वर्षाचा असून माझी पत्नी 70 वर्षाची आहे. आम्ही दोघांना, माझ्या मुलांना आणि मला 2012मध्ये रमाई घरकुल योजनेअंतर्गत आम्हाला दोन घरकुलं मिळाली आहे. त्यापैकी माझ्या मुलांना कामधंदा नसल्यामुळे तो बाहेरगावी गेला. आता बदरूज आपला अफजल खा, आसिफ खा, माजी मेंबर यांनी माझ्या मुलाला किती पैसे दिले, त्यांनी किती घेतली याची मला काहीही माहीत नसताना त्यांनी माझे घरावर दोन खालचे जे दोन घरं होते, एक वर आहे, खालचे दोन घरं त्यांनी बळकावले आणि मला म्हणाला की हे तुमच्या मुलांनी मला विकले. मी म्हटलं, माझं घरकुल आहे, तो कसा काय विकणार आणि तुम्ही कसे काय घेणार? ते म्हणाले, ते बाई बाकी काही नका सांगू. त्यानंतर मग मी पोलीस स्टेशनला रिपोर्ट दिला. पोलीस स्टेशनला रिपोर्ट दिल्यानंतर पोलिसांनी चौकशी केली, पण ते सारी टोलवाटोलीची केली. मी या अगोदर 2/6/2025 रोजी त्याचं नाव आहे रमजान शेख आणि तो तिथं राहायला आला. तो म्हणे मी हे विकत घेतलं. मग कोणाजवळून घेतलं तर त्याने ते नावं सांगितले. नावं सांगितले तर ते नावं असे सांगितले, पहिले त्या अफजल मेंबरचं नाव सांगितलं, नंतर मग ते वरचा कमरा राहिला होता. आता त्या कमऱ्यात माझा होता तो, तर माझा असल्यानं ते मग आणि ते गिराईक पाहायच पूर्ण घरकुलाला, तर कोणी काही घेण्यास तयार नव्हते. तर त्यात या अफजल मेंबरने मला म्हटलं की बा हे तुम्ही विकून टाका. मी म्हटलं मी विकत नाही. मग त्यानं सांगितलं की कोण सांगितलं काय माहीत काय नाही, तर तो कुर्दूस नावाचा उर्दू शाळेजवळ राहतो आणि तिथंच बद्रुजम्मा मेंबर साहेब आहेत राष्ट्रवादीचे, ते माझ्या घरी आले आणि मला म्हणाले की वर रस्ता नाही आहे आणि तुम्हाला रस्ताही भेटणार नाही, तुम्ही आता ते विकून टाका. मी म्हटलं मी विकत नाही, मला ते विकता येत नाही, कोणाला घेता येत नाही. असं असताना त्यांनी दुसऱ्या दिवशी आले. दुसऱ्या दिवशी आल्यावरही माझ्यावर दडपण टाकलं आणि ते मला नोटरी करण्यासाठी घेऊन गेले. त्यांनी काय लिहिलं काय नाही त्याची मला माहिती नाही. आणि मी नंतर हे सगळं हे प्रकरण पाहून मी सरळ सरळ रिपोर्ट दिला त्यांचा. रिपोर्ट दिल्यानंतर 2025ला 2 तारखेला 6व्या महिन्यात मी त्या रमजानची, त्याने माझ्या पत्नीला क्षुल्लक कारणावरून मारझोड करायच्या उद्देशानं मी आजारी असल्यामुळे मी बाहेर आलो. बाहेर आलो तर त्यानं असा मारायसाठी हात वर केला तर माझी पत्नी अशी आडवी झाली, तर माझ्या पत्नीला त्यांनी लोटून दिलं आणि अश्लील भाषेत त्यांनी शिवीगाळ केली आणि जातीवाचक शिव्या दिल्या. मी तशीच तक्रार केली 2 तारखेला 4 वाजता. तर ते वक्ते साहेब होते ते आणि अजून 3 जमदार साहेब आले, त्यांनी चौकशी केली. त्या चौकशीत त्यांनी काहीही केलं नाही. मी दिलेल्या रिपोर्टची मला त्यांनी प्रतसुद्धा दिलेली नाही. मी वारंवार मागूनही त्यांनी मला ते प्रत दिलेली नाही. तरी याबाबत मी सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांना, उपविभागीय अधिकारी साहेब, जिल्हा पोलीस अधीक्षक साहेब, कलेक्टर साहेब यांच्याकडे मी तक्रारी अर्ज पाठवून विनंती अर्ज केले, पण त्याचा काही परिणाम झाला नाही. त्यांनी मेहरबान जिल्हा पोलीस अधीक्षक साहेबांनी मी दिलेल्या तक्रारीची प्रत इथं पाठवली. त्यांनी मग चौकशी केली. त्या चौकशीत यांनी वरील ते 2 साहेब होते, त्या 2 साहेबांनी योग्य ती चौकशी न करता मला म्हटलं की त्यांना तुम्ही विकलं. मी म्हटलं साहेब मी विकलं नाही, माझ्या मुलाने विकलं आणि त्याला अधिकार नाही. हे मला घरकुल भेटलं 2012मध्ये रमाई योजनेतून.
तर ते मला विकता येत नाही आणि कोणाला घेता येत नाही. तरीसुद्धा ते म्हणत आम्ही ते पाहून घेऊ. पोलिसनं काहीच चौकशी केली नाही. उलट मला समज दिली की त्यांनी ते विकत घेतलेलं आहे आणि तुमचं आता ते काही राहिलं नाही. आणि त्यांनी ते जे नोटरी केली होती त्या लोकांनी, त्यांचे झेरॉक्स दाखवले, ते माझ्या हाती दिले नाही, त्यांनी ते मला दुरून दाखवले. त्याबद्दल सगळं प्रकरणाची चौकशी व्हावी अशी मी वरिष्ठ मेहरबान जिल्हाधिकारी साहेबांना सुद्धा विनंती अर्ज केलेला आहे.